हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला भरलेल्या वांग्याची रेसिपी दाखवणार आहे, ते पण माझ्या पद्धतीने कशी बनवायची ते. तर इथे मी घेतलेले आहेत पाव किलो वांगे. तर आपल्याला याला छानपैकी कट करून घ्यायचं आहे. जो आपला मसाला असतो ना भरण्यासाठी, तर असे आपल्याला काप करून घ्यायचे आणि बघायचं किडेला आहे का नाही ते, आणि पाण्यात टाकायचे, कारण का तर काळे पडू नये म्हणून. हा पण छानच आहे. तर इथे वांगे कापून झालेले आहेत, हे पाण्यात घातलेत मी. चला तर याच्यासाठी जे वाटण लागणार आहे ते तयार करूया. तर इथे ठेवलेली आहे गॅसवरती कढई. तर एक अर्धा डबा मी घेत आहे शेंगदाणे. तर याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणे पण छान आपले भाजले आहेत. तर इथे मी दोन मोठे चमचे तिळ घेतलेले आहेत. आता तिळ पण खरपूस भाजून घेऊया, म्हणजे टेस्ट आपल्या भाजीला खूप छान येईल. मंद गॅसवरतीच आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. एक अर्धा मिनिटच लागेल भाजायला. तर दोन्हीही छान भाजलेलं आहे. तर गॅस बंद करते. आता शेंगदाणे आणि तीळ थंड झाल्याच्या नंतर आपण हे वाटून घेऊया. तर तीळ आणि शेंगदाणे मी बाजूला काढले आहेत. आता त्याच कढईमध्ये घालायचं आहे तेल, कारण तेल इथे आपल्याला थोडं जास्तच लागेल, कारण मसाल्याचं वांग आहे त्याच्यासाठी. तर तीन पळ्या घातलेला आहे मी तेल. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कमी तेलातही करू शकता.
तर तेल तापलं आहे, तर आता आपल्याला सोडायचे आहेत वांगे. हे वांगे आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. तर बघा, तर गोल्डन होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. बैंगन फ्राय होत आहेत तोपर्यंत मी मिक्सरला बारीक वाटून घेते. तर वांगे पण आपले फ्राय झालेत छान. आता हे काढून घेऊया आपण आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तर काढून घेतले. चला आता आता आपण मसाला तयार करूया. तर इथे घेतलेली आहे मोठी प्लेट, त्याच्यामध्ये आपण टाकूया शेंगदाणे आणि तिळाचं वाटण. आता आपण घालूया मसाले. आलं लसूण पेस्ट एक चमचा. आता घालूया चवीपुरतं मीठ. तर मी नेहमी दीड चम्मचच घालते, ते भाजीला व्यवस्थित बरोबर होतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. हळद अर्धा चमचा आणि घरगुती काळा मसाला आहे हा, हा दोन चमचे. हा मी घरी बनवलेलाच मसाला आहे. याची रेसिपी मी चॅनलवर टाकलेली आहे, बघून घ्या तुम्ही पण.
आणि आता घालूया आपण लाल तिखट. तर मी थोडंसं झणझणीत बनवणार आहे भाजी, त्याच्यासाठी दोन आणि थोडंसं म्हणजे सव्वा दोन चमचे घातला आहे. तर आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. भरपूर मसाले घालण्याची गरज नाही, एवढं जरी केलं तरी भरपूर आपली भाजी खूप टेस्टी होते. याच्यात घालूया थोडंसं पाणी, थोडासा ओला करून घेऊया, म्हणजे वांगे आपल्याला स्टफिंग करताना छान व्यवस्थित वांग्याला मसाला बसेल. वास पण मस्त येत आहे एकदम छान. आणखी थोडंसं घेते पाणी. तर वांगी पण आपली झालेली आहे थंड. तर आपण आता मसाला भरून घेऊया. तर व्यवस्थित असे भरून घ्यायचे आहेत. आणि आपण वांगी फ्राय केलेली आहेत, त्याच्यासाठी भाजी पण आपली खूप लवकर तयार होईल, जास्त वेळही लागणार नाही वांगी शिजण्यासाठी.
चला तर पूर्ण वांगी भरून झालेली आहे, फोडणी देऊया आता. इथे त्याच तेलामध्ये आपण भाजी बनवणार आहोत. तर तेल झालेलं आहे गरम. आता त्यात घालूया आपण अर्धा चमचा जिरे, चार मिरच्या, हिरव्या मिरच्या चार आणि कढीपत्ता. हे चांगलं आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. आता घालूया आपण उरलेलं हे वाटण. छान तेलात परतून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडीशी चिंच भिजत घातली होती, याचं पाणी घालूया. तर मसाला पण किती छान बघा भाजला आहे आपला तेलामध्ये. आता आपण चिंचेचं पाणी घालूया याच्यामध्ये.
तर चिंचेचं पाणी घातल्याच्या नंतर हे बघा मस्त असं तेल पण किती छान सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला, एकदम सुंदर. थोडंसं पाणी घालून घेते आणखी. आणि सुंदर अशी तरी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये सोडूया वांगे. तर इथे मी एक अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. छान याला आता उकळी काढून घेऊया. तर छान उकळी आलेली आहे आपल्या भाजीला, एकदम भारी वास येत आहे, एकदम छान. तर आता या पाच मिनिटं मी छान मंद गॅसवरती याला शिजवून घेणार आहे, मग आपली भाजी तयार होईल. तर बघा तयार झाली आपली भरलेल्या वांग्याची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.